इस्रायलमधला नोव्हा म्युझिक फेस्टिवल असो वा काश्मीरच्या पहलगामधलं बैसरन पठार, काय चित्र होतं? आनंदाचे क्षण अनुभवणारे, मजा करणारे पर्यटक, नागरिक आणि क्षणात सारं चित्रच विद्रूप केलं दहशतवाद्यांनी. एकीकडे हमास तर दुसरीकडे पाक पुरस्कृत टी आर एफ. उरला फक्त निरपराधांचा भयकंपित आक्रोश.
सुट्टीचा आनंद उपभोगण्यासाठी काय लागतं? मनाला सुख देणारं ठिकाण, खाण्याची हौस भागली जाणं, धम्माल संगीताची सोबत आणि आपली माणसं. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस इस्रायलमधला नोव्हा म्युझिक फेस्टिवल आणि बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस काश्मीरच्या पहलगाममधलं बैसरनचं पठार. दोन्ही ठिकाणी आनंदाची ही शिदोरी पुरेपूर होती. डीजेच्या बेधुंद करणाऱ्या तालात इस्रायली रंगून गेले होते. बैसरनमध्ये मिनी स्वित्झर्लंड म्हटल्या जाणाऱ्या या ठिकाणाचा आस्वाद पर्यटक घेत होते. खाणं, नाचणं, सगळा आनंद सोहळा. आणि क्रूर दहशतवाद्यांचा घाला पडला. इस्रायलमध्ये हमासचा तर पहलगाममध्ये पाक पुरस्कृत टी आर एफ दहशतवाद्यांचा. धर्म विचारून निवडून निवडून पुरुषांना ठार करण्यात आलं. आपल्या माणसांच्या डोळ्यांदेखत गोळ्या घालण्यात आल्या. इस्रायली नागरिकांना ओलीस ठेवण्यात आलं. काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. उरली फक्त निरपराधांच्या डोळ्यात गोठलेली दहशत. ती इतकी होती की लष्करी गणवेशात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यातून वाचलेल्या पर्यटकांच्या मदतीला जेव्हा खरे लष्करी जवान पोहोचले तेव्हाही पर्यटकांचा आक्रोश, भय कायम होतं.
अरे नहीं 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 नहीं, हम लोग, अरे हम लोग फौज हैं, हम लोग बैठो बैठो, हम लोग फौज हैं, बैठो बैठो चलो. अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, कुछ नहीं करेंगे, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, आओ, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, बैठो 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 बैठो, आपकी सेफ्टी के लिए आए हैं, हम इंडियन आर्मी हैं, बैठो. आप लोग कहाँ से आए हो, कहाँ से आए आप लोग हैं? आपके बच्चे कुछ नहीं करेंगे, थोड़ा बताइए हुआ प, पति.
या दहशतवादी हल्ल्यांनी नवदाम्पत्यांच्या स्वप्नांची धूळधाण केली. नरवाल आणि डॅनियल दाम्पत्य असो वा द्विवेदी आणि बेंजो दाम्पत्य, दोन्ही जोडपी नवविवाहित आपली भविष्याची सोनेरी स्वप्न घेऊन इथं आली होती. यातल्या पुरुषांना धर्माची ओळख विचारून क्रूरपणे मारण्यात आलं, तेही आपल्या जोडीदाराच्या समोर.
आपने आप बोले ना मुझे.
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप आप टेंशन मत लो, अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में.
आदल्या रात्रीपर्यंत आपल्या जिवलगांच्या साथीनं पत्त्यांचे, गप्पांचे फड रंगत होते. समाजमाध्यमांवर त्याची आठवण साठवली जात होती आणि दुसऱ्या दिवशी त्या साऱ्या आनंदाची राख रांगोळी. का? घृणास्पद दहशतवादी कृत्यामुळं.
स्थिति समझिए उसकी कि बहू के सामने ही गोली मार दी. बहू ने कहा हमें भी गोली मारी है, तो उनका नहीं, हमें आपको मारना नहीं है. अपनी जो भी उनकी भाषा है, गलत भाषा, जाके वहाँ आप बताइए सरकार को, अपनी मोदी को बताइए, मोदी जी को बताइए, ऐसा उनको कहा.
प्रशिक्षित लष्करापुढे नांगी टाकणारे दहशतवादी सामान्य निरपराधांना मारतायत, त्यांच्यात दहशत पसरवतायत. माणुसकीला काळीमा असणाऱ्या दहशतवादाला ठेचणं हेच आता जागतिक समुदायाचं लक्ष असायला हवं.